3 महिन्यापासून बिबट्यांनी तर धाराशिव जिल्ह्याचा जवळपास सर्वच भाग व्यापलेला आहे. कुठे ना कुठे बिबट्या दिसतोच असं वृत्त येत असतात. परवा हतलाई मंदिर, हतलाई डोंगराच्या पायथ्याला असलेल्या तलावाशेजारी <clears throat> काही हिंस्त्र श्वापदाचे पावलाचे ठसे एका <clears throat> गृहस्थाने त्याची छबी काढली असून ती समाज माध्यमावर व्हायरल केलेली आहे. मग हे ठसे नेमके कोणत्या प्राण्याचे आहेत, तो साडू वाघाचे आहेत का मग ह्या बिबट्यांचे आहेत, हे याचं अजून वन विभागानं माहिती काय दिलेली नाही. कारण परवाच म्हणजे 6 जानेवारीच्या पहाटे <clears throat> हाडोंगरी शिवारातील लक्ष्मण जाधव यांच्या शेतातील गोठ्यात बांधलेल्या बैलाचा एक पायच तोडून हिंस्त्र श्वापदानं नेलेला आहे. तोही ते श्वापद कोण काय होतं, तरस, बिबट्या की साडू वाघ, याचाही अजून वन विभाग काही खुलासा करू शकलेलं नाही. त्यामुळं या बिबट्या आणि साडू वाघाची धाराशिव जिल्हा आणि नजीकच्या बार्शी तालुक्यात भीतीचं सावटच आहे. यामुळं सर्व शेतकरी वर्ग सतत चिंतेत आहे आणि त्यामुळं त्यांची रब्बीची पिकांना पाणी देणं सुद्धा त्यांना अवघड जात असल्याची शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. बघूया आता याच्यात पुढं ते काय वन विभाग आणि राज्याचं <clears throat> वनमंत्री याबद्दल काय पावलं उचलत आहेत याकडं सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे हे मात्र नक्की. एकंदरीत हा साडू वाघ त्याला जेरबंद करा असं काही अजून आदेश आलेले नाही. मात्र त्याला जेरबंद करण्याचे आदेश आल्यानंतर त्याला पकडून सह्याद्री नव्हे तर <clears throat> चांदोलीच्या अभयारण्यात नेऊन सोडा असं निर्देश येण्याची शक्यता आहे किंवा तशी वन विभागाचं ठरलेलं पण आहे आणि त्यासाठीच आता मग सगळे ते त्या ह्याच्यात राहतात. <clears throat> मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज धाराशिव तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या पदाधिकारी आणि <clears throat> सदस्यांची बैठक शासकीय विश्रामगृहात धाराशिव येथे पार पडली आणि उद्या सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत धाराशिव तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचं कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय यात त्यांनी घेतला आहे. संतोष देशमुख आणि परभणीचे सोनवणे यांच्या निर्घृण हत्याच्या प्रकरणी जन आक्रोश मोर्चा 11 जानेवारीला धाराशिव येथे निघणार असून उद्या परवा 10 जानेवारीला जालन्यात पण मोर्चा निघणार आहे. हे मोर्चे काढून सरकारवर दबाव आणि संबंधित दोन्ही प्रकरणातील मुख्य आरोपी यांना अटक करावं अशीच लोकांची मागणी आहे आणि हे दोन्ही खटले फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावेत आणि लवकरच याबाबतचा निर्णय कोर्टानं द्यावा अशी सर्वांची इच्छा आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.